बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, सगळ्यात पहिला आला होता तो होता ग्रीक राजदूत मेगॅस्थेनिस. मेगॅस्थेनिस हा इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये भारताच्या यात्रेवर येऊन गेला होता. तो ग्रीक राजा सेक्युलस याच्याकडून तो चंद्रगुप्ताकडे शांततेच्या वार्तेसाठी आला होता. मित्रांनो, मेगॅस्थेनिस जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की की भारतामध्ये सगळीकडे बुद्ध संस्कृती होती आणि ती बुद्ध संस्कृती त्याच्या मनाला एवढी भावली की त्याने त्याचे सगळे वर्णन त्याने लिहिलेल्या इंडिका या पुस्तकामध्ये लिहून ठेवले आहे. मेगॅस्थेनिसने त्याच्या पुस्तकामध्ये सम्राट चंद्रगुप्ताच्या काळातील राजकारण, अर्थव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था याचे एकदम छान प्रकारे वर्णन केलेले आहे. तसेच त्याने लिहून ठेवले होते की की सामाजिक व्यवस्था ही काही वर्गांमध्ये विभागलेली होती, पण ती व्यवस्था लोकांचे काम आणि त्यांची व्यवसाय पद्धती याच्यावर विभागलेली होती, ना की त्यांच्या जाती व्यवस्थेवरून. आणि म्हणूनच या बुद्ध राज्य काळामध्ये वर्णव्यवस्था किंवा जाती पद्धती ही अस्तित्वातच नव्हती, हे क्लिअरली सिद्ध होतं. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.